नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज upvasacha chivda बनवणार आहे. यासाठी मी इथं नायलन शाबू घेतलेला आहे. तर मी घरी बनवलेला नायलन शाबू आहे. खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटीभर आणि भगरीच्या कुरड्या घेतलेल्या आहेत मी. तर ही उन्हाळ्यात बनवलेले आहेत, ह्याची लिंक तुम्हाला देईन मी. तर ही पण मी शाबूपासून बनवलेला आहे. आता इथं मी बटाटा खीस पण घेणार आहे. तर या सर्व साहित्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की चेक करा. आता इथं मी कढई ठेवलेली आहे. लगेचच ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथं तेल गरम झालं की ते बघण्यासाठी मी इथं घरगुती नायलन शाबू टाकलेला आहे एक. तर आता इथं तळलेला आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात सर्व साहित्य थोडं थोडं करत मी तळून घेणार आहे. तर ही घरी बनवलेला नायलन शाबू आहे, तर बघू शकता. आणि मधून पण छान असा तळतो, अजिबात कचकच लागत नाही आणि एकदम छान असा हलका हलका तळून येतो, बघू शकता. तर सुरुवातीला मी नायलन शाबू तळून घेणार आहे. आता इथे नायलन शाबू तळून झालेला आहे, बघू शकता. एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम छान असं टम्म फुगलेला आहे. आता ही साहित्य बाकीचं राहिलेलं सर्व तळून घेणार आहे. आता मी इथं भगरीची कुरडे पण तळून घेणार आहे. आता इथं बटाटा खीस पण तळून घेतलेला आहे.
आता इथं सर्व साहित्य तळून झालेलं आहे, बघू शकता. आता मी इथं शेंगदाणे तळून घेणार आहे आणि लगेचच ह्याच्यामध्येच खोबरं टाकून घेणार आहे. आता इथं शेंगदाणे तळत आल्यावर खोबरं तळून घ्यायचं याच्यामध्येच. सर्व साहित्य तळून झालेले आहेत. आता ह्या कुरडईचा आत चुरा करून घ्यायचा आहे थोडासा बारीक. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. तर मी ह्याच्या खाली पेपर ठेवलेला आहे, तेलकट जास्त होऊ नये म्हणून. आता इथे टोमॅटो पावडर टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट पण टाकायचं ह्याच्यामध्ये. टोमॅटो पावडर उपासाला चलते, एकादशीला चलत नाही, त्यामुळं मी टाकलेलं आहे. आता इथं काळं मीठ टाकायचे. तर काळं मीठ थोडंसंच टाकायचे, ह्या पदार्थामध्ये आधीच बनवताना टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता इथे 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकले आणि आता शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता हे बंद डब्यामध्ये असंच भरून ठेवायचे. तयार झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.